मुंबईत प्रथमच उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी उधळला गुलाल, मातोश्रीवरती ठाकरेंचा जल्लोष. नेमकं ठाकरेंनी मुंबईत आता कोणता लढा जिंकलाय? मित्रांनो, पुढील अवघ्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया सविस्तर अपडेट. मुंबईत उद्धव ठाकरेंना घेरण्यासाठी सगळे पक्ष एकत्र आले आणि गेल्या 2 वर्षापासून सध्या मुंबई विद्यापीठाची सिनेटची निवडणूक पुढे गेली. मात्र आता उद्धव ठाकरेंचा या ठिकाणी सर्वात मोठा विजय झाल्याचं सध्या सगळीकडे पाहायला मिळाल्याने उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी सर्वात मोठा जल्लोष केला आहे. आदित्य ठाकरेंनी गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीमध्ये 10 पैकी 10 जागा जिंकत भाजपचा धुव्वा उडवला होता. भाजपला त्या ठिकाणी आपलं डिपॉझिट देखील जप्त करता आलं नाही. परंतु यावेळेस मात्र शिंदे गट आणि मनसे या दोन्ही पक्षांनी या निवडणुकीतून उद्धव ठाकरेंना घाबरून, आदित्य ठाकरेंना घाबरून चक्क या निवडणुकीतून माघार घेतल्याने सध्या मुंबईच्या राजकीय वर्तुळात सगळीकडे चर्चा आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला भाजपने पाठिंबा देऊन भाजप देखील या निवडणुकीतून माघार घेतली आहे. जर का या निवडणुकीमध्ये मोठी हार झाली तर याचा संपूर्ण परिणाम महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेवरती होईल, हे जाणूनच, हे ओळखूनच भाजप तसंच शिंदे गट, अजित पवार यांनी या निवडणुकीतून माघार घेतल्याचं सध्या बोललं जात आहे. या 10ही जागावरती आदित्य ठाकरे, युवासेना प्रमुख, त्याचप्रमाणे वरुण सरदेसाई यांनी खूप मोठा जोर लावला असून या ठिकाणी पुन्हा एकदा युवासेना क्लीन स्वीप मारेल अशी शक्यता आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा मुंबईत हा झालेला पहिला विजय मानला जातोय. माघार घेणे म्हणजे चक्क घाबरणे होय. शिवसेनेला घाबरणारे आता पुढे विधानसभेला देखील घाबरतील असा विश्वास सध्या आदित्य ठाकरेंनी व्यक्त केला आहे. त्यामुळे हा आमचा पहिला विजय आहे असं शिवसैनिकांच्या वतीनं सांगितलं जात आहे. मात्र हा शिंदे गट आणि सध्या राज ठाकरे यांनी माघार का घेतली, नेमका कोणाला त्यांना पाठिंबा यांनी अजून घोषित केलं नसलं तरी सुद्धा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे या दोन्ही जोडगोळीला घाबरून सध्या राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा भूकंप या निकालानंतर होईल. मात्र सध्या तरी मुंबईत उद्धव ठाकरेंचं वादळ घोंगावतंय हे निश्चित. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.